कोणत्या पक्षाचा आहेस मित्रा? कोणत्या पक्षाचा आहेस मित्रा? कोणत्या पक्षाचा नाही ते विचार ना मित्रा. बेईमानी, भ्रष्टाचारी, बलात्कारी, बेरोजगारी, लाचारी, भुकेली, अत्याचारी, अडाणी, पैसे खाऊ, विकाऊ, महागाईत राहू, खड्ड्यात जाऊ, अशा अशा असंख्य पक्षात आहे मित्रा. अशा असंख्य पक्षात आहे मित्रा. आता तू बोल, आता तू बोल, तू कोणत्या पक्षाचा आहेस? आंधळा पाठी राखा. दुसरी कविता घेतो. कवितेचं शीर्षक आहे अंधराणी. हो आहे मी आंधळी, हो आहे मी आंधळी तरी फक्त तुलाच पाहते. हो आहे मी आंधळी तरी फक्त तुलाच पाहते, स्पर्शातून आपुल्या तुझ्या रूपकतेच्या जाणीवा घेते. हो आहे मी आंधळी तरी फक्त तुलाच पाहते, स्पर्शातून आपल्या तुझ्या रूपकतेच्या जाणीवा घेते. तसा त्रास झाला होता मला तुला पाहू न शकण्याचा, तसा त्रास झाला होता मला तुला पाहू न शकण्याचा, पण सारे विरून गेले जेव्हा आला आवाज तुझा रडण्याचा. पण सारे विरून गेले जेव्हा आवाज आला तुझ्या रडण्याचा. तुझं एक एक अंग कुठे असेल आणि कसं असेल मला माहित नाही. तुझं एक एक अंग कुठे आणि कसं असेल मला माहित नाही, पण तुझ्या आता पहिल्या स्तनपानाने मला समजते सारं काही. तुझं एक एक अंग कुठे आणि कसं असेल मला माहित नाही, पण तुझ्या पहिल्या स्तनपानाने समजते मला आता सारं काही. आता मला फक्त एकाच गोष्टीची चिंता वाटू लागली. आता मला फक्त एकाच गोष्टीची चिंता वाटू लागली, जशी मी आंधळी तुला पाहते तशी तू नाही ना. तूही झालीस ना आंधळी माझ्यासारखी, तूही झालीस ना आंधळी माझ्यासारखी, पण तुला सांगते जसं दिसतं तसं नसतं या जगी. तूही झालीस ना आंधळी माझ्यासारखी, पण तुला सांगते जसं दिसतं तसं नसतं या जगी. मला वाटणारी भीती आज खरी ठरली, तुझी दृष्टीच तुझ्यापासून हिरावली. पण तुझी आई आहे ना, पण तुझी आई आहे ना, तुला अशी घडवते, तुला अंधराणी नाही तर वाघराणी बनवते. पण तुझी आई आहे ना, तुला अशी घडवते, तुला अंधराणी नाही तर वाघराणी बनवते. दृष्टी नसलेली तू उद्या असं काही करशील, दृष्टी नसलेली तू उद्या असं काही करशील, तुझ्याच दृष्टीतून या जगाला नवा दृष्टिकोन देशील. दृष्टी नसलेली तू उद्या असं काही करशील, तुझ्याच दृष्टीतून तू या जगाला नवा दृष्टिकोन देशील. या जगात दिसतं तसं नसतं हे तू खोटं ठरवशील. या जगात जसं दिसतं तसं नसतं हे तू खोटं ठरवशील. आणि मनाच्या दृष्टीने या जगास जग पाहायला लावशील. आणि मनाच्या दृष्टीने या जगास जग पाहायला लावशील. धन्यवाद.